बाबा म्हणा.
घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला बघा एक कंद गावसाले आपल्याला इथं. ही कंदाचं नाव आहे बघा, कळलावीचा कंद गावसाला आहे. असा मोठा गावसाला आहे बघा. आपा घेऊन उभारलेत, आपण जंगलात आलेला आहे. एवढा कंद लांब मी पहिल्यांदाच बघितला आहे. तर ह्या कंदाची अशी माहिती आहे तुम्हाला. मणक्यासाठी जर वापरायचा असला मित्रांनो, हाडदुखीसाठी जर वापरायचा असला तर ही विषारी वनस्पतीमध्ये गिनल्या जाते. विषारी म्हणजे पॉवरफुल कंद आहे. आणि असं बघा दुधासारखा पांढरा शिपूर खाली निघतो कंद. आणि ह्या कंदाचा जर तुम्ही लिंबात उगळून जरी लावला तरी चालतोय, पण वैद्याच्या सल्ल्यानं लावा. पण मित्रांनो ही कंद लावताना मणक्याच्या आजारासाठी चालतो, पण तुम्हाला वैद्याच्या सल्ल्यानं लावायचा आहे. जर त्वचाला जर कुठं लावला तर तिथं जखम होती भली मोठी, सहा तास आग राहती. ही तुमच्या सोसलत्या आकारानं तुम्ही जबाबदारीनं लावायचं आहे, ही मी बार बार सांगतोय. ही कंद बऱ्याच ही कामाला चालतो, तांत्रिक कामाला चालतो. तर तांत्रिक कामाला ह्याचा एक तुम्हाला एक उपाय सांगतो तुम्हाला. ह्याचं नाव दुसरं एक आहे झगडिया म्हणून. ह्याला एक वरी लाल फुल येतं, तर एखाद्याला झगड्या भांडणं जर लावायचे असले तर काय करायचं, पूर्व पश्चिम तुम्हाला ह्याचे दोन फुलं घ्यायचे. दोन फुलं घेऊन त्या माणसाच्या नावं घेऊन ह्याचं इकडं आणि त्याचं तिकडं असं फूल टाकून त्या दोघांमध्ये भांडणं लागतात. हजारो किलोमीटर लांब असू द्या, त्यांचे नावं घेऊन फुल असं एक तुम्ही पूर्व पश्चिम जर उभारला तर एक फूल डावं फूल उजव्या हाताकडे आणि उजवं फूल डाव्या हाताकडे त्या माणसाचे नावं घेऊन टाकल्यानंतर त्या माणसाचे शंभर टक्के भांडणं पण लागतात. त्याच्यात काही दुसरं काही मंत्रविधी आहे ती पण काही सांगता येणार नाही. आता आपण काही लिहून आणलेलं नाही, काही नाही. बघा ही असा एक वेल भेटला आपल्याला, भरपूर मोठा वेल आहे आणि ह्याला असा खाली कंद आहे, दुधासारखा पांढरा शुभ्र कंद निघतो. आणि ही बघा गेल्या वर्षीचा जुना कंद आहे त्याला, आणि औंधाचा बघा मोठा कंद आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कंद लागत असला तर कॉन्टॅक्ट करा. राम राम.